बातमी प्रशांत कोरटकर संदर्भातली. प्रशांत कोरटकरचं भवितव्य अधांतरी आहे. कोरटकरच्या जामीन अर्जावरती सुनावणी पूर्ण झाली आहे. न्यायालयामध्ये उद्या या संदर्भातला निकाल देण्यात येणार आहे. कोल्हापूर न्यायालयामध्ये ही केस सुरू आहे. मात्र या सगळ्या संदर्भातला जो निकाल आहे तो आता उद्यावर ढकलण्यात आला आहे. प्रशांत कोरटकरचं भवितव्य त्यामुळे अधांतरी आहे. आता नेमक्या संपूर्ण प्रकरणामध्ये काय होणार, प्रशांत कोरटकरवरती न्यायालय काय निकाल देतं याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
इंद्रजित सावंत हे जे मुख्य तक्रारदार आहेत, ज्यांना प्रशांत कोरटकर नावाच्या तथाकथित पत्रकारांनी अनेकदा धमक्या दिल्या आणि फोनवरून जो संवाद त्यांनी केला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अत्यंत अवमानकारक, बेअब्रू करणारे वक्तव्य त्यांनी केले. त्यांनी ब्राह्मण आणि मराठा असा संघर्ष लावण्याचा प्रयत्न त्याच्या वक्तव्यातून केला आणि ब्राह्मण मुख्यमंत्री असल्यामुळे आमचंच राज्य आहे, परशुरामाचा परशु तुला दाखवतो, अशा पद्धतीने अत्यंत हिंसक भाषा वापरलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा याला पाठिंबा असेल असं मला वाटत नाही. न्यायालयामध्ये कोल्हापूरच्या जी सुनावणी आहे त्याच्यामध्ये मी ऑनलाईन हजर होणार आहे इंद्रजित सावंत यांच्यातर्फे आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की संपूर्णपणे बेकायदेशीर वागणाऱ्या प्रशांत कोरटकर याला जामीन मिळणार नाही, त्याला अटकेपासून संरक्षण मिळणार नाही आणि लवकरच पोलीस त्याला अटक करतील.
याच्याबद्दल न्यायालयात जे काय होईल ते बघता येईल, पण माझं महाराष्ट्रातल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना, देशभरातल्या लोकांना एक आव्हान आहे की तुम्ही जी प्रवृत्ती आहे आणि एखाद्या प्रवृत्तीला कशा पद्धतीनं पाठीमागं सुद्धा घातलं जाऊ शकतं याचं उदाहरण आता महाराष्ट्रात चाललंय, एवढंच मला म्हणायचं आहे. याच्यावर मुख्यमंत्र्यांनी तातडीनं निर्णय घ्यावेत, कारवाई करावी. जरी हे प्रकरण न्यायालयात असलं तरी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कशा पद्धतीनं कारवाई करता येते. एवढंच माझं म्हणणं आहे की आपलं संवेदनशीलता ही महाराष्ट्राने जपली पाहिजे आणि त्यात खासल्या खास पोलीस दलानं आणि राजकारण्यांनी सुद्धा जपली पाहिजे, एवढं.